आपण सोलापूरमध्ये साखर कारखान्यांचे कर्मचारी, पदाधिकारी यांच्यासाठी आपण भरवत आहोत. तर ती जी स्पर्धा आहे ती तीन तारीख तीन ऑगस्ट ते नऊ ऑगस्टमध्ये ठेवलेली आहे. पावसामुळे पुढे मागं होऊ शकतं. दोन ऑगस्टला भव्य त्याचा उद्घाटन सोहळा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मराठी सिनेसृष्टीतील काही कलाकार येणार आहेत, महाराष्ट्राच्या हास्यजत्रामधले काही कलाकार येणार आहेत, तसेच सर्व कारखान्यांचे पदाधिकारी, अधिकारी हे सर्व तिथं उपस्थित राहणार आहेत, चेअरमन लोक तिथं उपस्थित राहणार आहेत. तर हे जे सर्व सामने आहेत ते सर्व सामने नॉकआउट पद्धतीने खेळले जातील. अंपायरचे निर्णय जे असतील ते अंतिम असतील. बॉलिंग फेकी आढळून आल्यास त्याला नो बॉल डिक्लेअर करण्यात येईल. पंचाशी हुज्जत जर घातली गेली तर त्या संघाला बाद करण्यात येईल. सामन्यातील षटके पावसानुसार कमी जास्त केली जातील. पाऊस आल्यास तसेच तांत्रिक अडचणी आल्यास सामने पुढे मागे केले जातील. क्रिकेटमध्ये खेळणाऱ्या खेळाडू सहा महिने, कमीत कमी सहा महिने ते एक वर्ष अगोदरपासून कामावर आ आलेला असावा. स्पर्धा साखर कारखाना वाईज होईल. स्पर्धेत काही अडचणी आल्यास समितीचा निर्णय अंतिम राहील. सामना सुरू होण्यापूर्वी एक तास अगोदर तिथे स्पर्धकांनी किंवा टीमनं उपस्थित राहणे गरजेचं आहे. प्रत्येक सारखा साखर कारखान्याचा फक्त एकच संघ आणला जाईल.
सर, यात साधारण किती कारखाने असणार आहेत?
सर, सा आत्ता सध्याला आमच्याकडे वीस साखर कारखाने टीम रजिस्टर झालेले आहेत आणि तीन ते चार टीम अजून ऑन कॉल आहेत, ज्या त्यांच्या टीम सिलेक्शन अजून झालेलं नाही आहेत. सध्याला वीस कारखाने जे आहेत ते कन्फर्म आहेत.
स्थळ कुठं असणार आहे आणि ठिकाण आपलं हे काय तारीख?
तर दोन तारखेचा उद्घाटन सोहळा आहे तो हरिभाई देवकरण शाळेमध्ये आम्ही ठेवण्यात आलेला आहे आणि जो तीन तारीख ते नऊ तारखेचा जो क्रिकेट टुर्नामेंट असेल ते दयानंद कॉलेजमध्ये ठेवण्यात आलेला आहे.